नमस्कार.
नमस्कार.
आज आपण खानोटा या गावामध्ये अं, शेतकऱ्यांचं नाव आहे, यांनी ग्रीन प्लॅनेट बायो प्रोडक्टचे प्रोडक्ट वापरण्यासाठी मिरची प्लॉटसाठी आणले, तर त्यांनी आता रूट गार्ड सोडले.
अमरराजे भोसले.
तर रूट गार्ड सोडायच्या अगोदर काय परिस्थिती होती आणि आता काय परिस्थिती सांगता येईल?
रूट गार्ड सोडायच्या अगोदर ते अं, मुळी अशी चालत नव्हती.
हं.
रूट गार्ड सोडल्यानंतर थोडंसं एक फुटवे आणि मुळी लांब झाली, वा मुळीची वाढ झाली.
हां, झाडाची वाढ झाली.
हं.
झाड कसे दाखवा बरोबर. ही फुटव्यांची संख्या म्हणजे फुटवे वाढलेत,
हं. नवीन पालवी जास्त हे झालेली.
फ्रीज झाली आणि मुळी अशी पूर्णपणे बेडला
हं. हां, अडीच फुटापर्यंत लांब गेली मुळी.
अडीच फुटं पण लांब गेली.
हं, हं.
तर हे प्रोडक्ट तुम्ही वापरून समाधानी?
अगदी अगदी.
आता पुढचा डोस आज सोडणार आहेत ना?
आज ग्रीन पॉवरच ह्यांनी ह्याचं प्रेम आणि गुरांचं.
प्रीमियम ग्रोन ग्रो नायट्रोजन. ठीक आहे, तुमचं नाव आणि मोबाईल नंबर एकदा सांगा.
अमरसिंग राजे भोसले. माझा मोबाईल नंबर आहे, गाव खानोटा, तालुका दौंड, जिल्हा पुणे. मोबाईल नंबर आहे पंच्याण्णव झिरो तीन चारशे अडुसष्ट चारशे सोळा.
धन्यवाद.